नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत cashbag किंवा moneybag किंवा तुम्ही याचा मल्टिपल यूज करू शकता, एव्हरी डे यूज करू शकता. अशा पद्धतीची हँडबॅग, शॉपिंग बॅग अगदी छोटीशीच आहे आणि जास्त वेळ पण नाही लागणार आणि झटपट बनून तयार होते आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनेच मी तुम्हाला दाखवत आहे. तसेच मी रोजच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येतच असते आणि नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होत असेल आणि जशा तुमच्या रिक्वेस्ट असतात तसे पण मी व्हिडिओ बनवत असते. तर परवा मी दप्तरचा व्हिडिओ बनवला होता, पण त्याला एवढा काही व्ह्यूज आले नाही, कारण की खूप मेहनतीने मी ते बनवलं होतं. अक्षरशः माझा पूर्ण दिवस गेला होता त्या दप्तरसाठी. त्याचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे देते, पण व्ह्यूज त्या मानाने काहीच मिळाले नाही. तर मला असं वाटतं तुम्ही रिक्वेस्ट करता पण व्हिडिओ बघत नाही, तर प्लीज बघत पण चला आणि व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्या आयताकृती पीसचा ब्लाऊज पीसचा रियूज आणि याच्यामध्ये मी इथे गोणी पण घेतलेली आहे आणि सर्वात खाली अस्तर पण घेतलेलं आहे. तर याची लांबी आणि रुंदी किती घेतलेली आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर याची लांबी मी घेतलेली आहे 18 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 9.5 इंच. ठीक आहे, तर 9.5 बाय 18 इंचाचा आपण आयताकृती एक पीस घेतलेला आहे. सर्वात खाली अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे आणि वरतून हा मेन फॅब्रिक, तुम्ही कोणतेही कापड घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने ठेवून आपल्याला चारही बाजूने स्टिच करून यावरती क्विल्टिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर मी इथे अजून 2 पीस घेतलेले आहेत आणि याला पण आपण 4 बाय 6.5 इंचाची गोणी कट केली, सर्वात खाली अस्तर आणि वरतून हा मेन फॅब्रिक. ठीक आहे, तर ह्याचं माप मी तुम्हाला एकदा मोजून पण दाखवते. तर याची रुंदी घेतलेली आहे मी 4 इंच आणि लांबी घेतलेली आहे 6.5 इंच. ठीक आहे, तर याला पण आपण क्विल्टिंग करून घेऊया. आणि हे 2 पीस घेतलेले आहेत आपण 4 बाय 6.5 इंचाची. तर चला आता आपण याच्यावरती क्विल्ट करून घेऊया आणि क्विल्टिंग करून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या पूर्ण कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊज पीसचा कपडा आणि यावरती मी अशा तिरपे तिरपे टिपा पण मारून घेतलेले आहे आणि हे तीनही फॅब्रिकला आपण अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या कडेने लावण्यासाठी इथे एक पट्टी कट करून घेतलेली आहे मी, 2 पट्ट्या घेतलेल्या आहेत दोन्ही साईडने पायपिंग करण्यासाठी. तर याची रुंदी घेतलेली आहे मी साधारण 2.5 ते 3 इंच. तुम्ही 2-2.5 इंचाची पट्टी पण घेऊ शकता. ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून ह्याच्यावरती अशी पायपिंग करून घ्यायची आणि ह्या कापडाला पण आपण एका साईडने अशाच पद्धतीने ही जी काही पट्टी आहे ती पायपिंग करून घेऊया. ठीक आहे, एकाच साईडने ह्याला पण पायपिंग करून घ्यायची आणि ह्या कापडाला आपण दोनही साईडने. तर चला मी तुम्हाला पायपिंग पण करून दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही पट्टी स्टिच करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने ही पट्टी पण स्टिच करून घेते आणि ह्या दोन कापडांना पण आपण ही जी पट्टी आहे ती स्टिच करून घेऊया. तर चला मी स्टिच करून झाल्याच्या नंतर मग दाखवते. आणि या छोट्या कापडाला आपण पट्टी पायपिंग करून घेताना अशा पद्धतीने. आणि बघा ही जी पायपिंगची पट्टी आहे ती आपल्याला अशीच ठेवायची आहे आणि याच्यावरती आतमधून आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला अशा प्रकारे पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा ह्या कडेच्या कापडाला आपण अशा पद्धतीने पायपिंग करून घेतलेली. तर दोनही कापडाला मी अशा पद्धतीने पायपिंग केली आणि ह्या कडेकडेच्या पट्ट्या आपण अशा पद्धतीने जोडून घेतलेल्या आहेत. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या कापडाचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर सेंटर काढण्यासाठी आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊया व्यवस्थित आणि बरोबर इथे आपण सेंटरला एक कट देऊन घेऊया. तर बघा इथे सेंटर काढून घेतलेला आहे मी आणि एक लाईन पण ड्रॉ केली. आता यानंतर या कापडाचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि बघा इथे वरच्या साईडने सेंटरला मार्क केलं तसंच आपण आतील साईडने पण मार्किंग करून घेऊया. ठीक आहे. आणि या कापडाचा सेंटर पॉईंट आणि या कापडाचा सेंटर पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने मॅच करून इथे स्टिच करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण दुसऱ्या कापडाचा पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून इथे एक सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सेंटरला मार्क केल्याच्या नंतर हा सेंटर आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून यावरतीच स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर चला आता आपण लगेचच स्टिच करून घेऊया. दोनही साईडने आपण हा कडेचा जो पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे आणि हे वरच्या साईडने जोडलेले लक्षात ठेवा. नंतर आपण इकडनं पायपिंग करणार आहोत त्यासाठी. आणि त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे पुन्हा ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आपल्याला हँडल तयार करण्यासाठी. तर याची रुंदी घेतलेली आहे मी 3.5 इंच आणि लांबी घेतलेली आहे 13 इंच. ठीक आहे. आणि त्याचा आपल्याला बेल्ट अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे, दोनही साईडने फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेतला नाही. याला दोन्ही साईडने मी कडेकडेने टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे कोणत्याही एका बाजूला तुम्हाला हे बेल्ट लावून घ्यायचे, तर मी या साईडना 1.5 इंच खाली हा बेल्ट स्टिच करून घेणार आहे. तर इथे 1.5 इंचावरती आपण बरोबर मार्क करून घेत आहोत. ठीक आहे. आणि 1.5 इंच खाली आपल्याला हा बेल्ट अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे दोनही साईडने. तर चला मी हा बेल्ट स्टिच करून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा बेल्ट पण स्टिच करून घेतलेला आहे या दोनही साईडने. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या बाजू आहेत त्या अशा पद्धतीने पकडायच्या आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचे आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने अशा पद्धतीने पकडून आपण यावरती स्टिच करून घेऊया आणि इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला आता आपण हे लगेचच स्टिच करून घेऊया. या कडेचा पार्ट आपण अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे. आता दुसऱ्या कडेचा पण सेम त्याच पद्धतीने आपण हा पार्ट जोडून घेऊया. तर मैत्रिणींनो, हे दोनही पार्ट आपले कडेचे स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे पुन्हा 2.5 ते 3 इंचाची पट्टी कट करून घ्यायची. इथे मी साधारण 2.75 इंचाची पट्टी रुंदीची कट करून घेतलेली आहे आणि तिची आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे आणि नंतर या साईडने डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला आता आपण यावरती पायपिंग पण करून घेऊया लगेच.
तर मैत्रिणींनो, एका साईडने आपण ही जी पायपिंग आहे ती स्टिच केल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने पायपिंग करण्याच्या अगोदर आपल्याला इथे झीप अटॅच करायची आहे. तर मी इथे झीपची लांबी घेतलेली आहे 12 इंच. ठीक आहे. आणि इथे एक मी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. कोणत्याही एका साईडने आपल्याला इथे लॉक करायचं आहे, त्यासाठी आपण इथे शॉपिंग बॅगचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी मी 5 इंच घेतलेली आहे आणि रुंदी साधारण 1.5 ते 2 इंच घेतलेली आहे. तर ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि एका साईडने आपल्याला इथे अशी ही स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने एका साईडने आपण या झिपच्या स्टिच करून घेतलेली आहे ही शॉपिंग बॅग. आता यानंतर आपण इकडनं पायपिंग नव्हती केली आणि या साईडने पायपिंग केली, तर जिकडनं आपण पायपिंग नाही केली तिकडनं आपल्याला डायरेक्टली स्टार्ट करायची आहे झीप जोडायला अशा पद्धतीने आणि यावरती पूर्ण याकडेपर्यंत स्टिच करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे आपण वाढवत घेतलेली आहे झीप आणि इकडनं आपण लॉक त्याच्यासाठीच केलेला होता आणि दुसऱ्या साईडने पण आपण सेम अशाच पद्धतीने ही झीप आहे ती स्टिच करून घेणार आहोत डायरेक्टली इथपर्यंत. ठीक आहे. तर चला आता आपण ही डायरेक्टली राईट साईडनेच ठेवून झीप स्टिच करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण ही एका साईडने झीप स्टिच करून घेतलेली आणि इथे मी लॉक पण करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण सेम अशा पद्धतीने आपल्याला ही झीप स्टिच करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही वरच्या साईडने झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने ती दिसत आहे, म्हणजे क्लोज केल्यानंतर अशा प्रकारे ती दिसणार आहे. आता यानंतर आपण इकडच्या कडेने ही जी पट्टी आहे ती पायपिंग करूया. म्हणजे काय होईल, ही जी झीप आहे ती आपली पायपिंगमध्ये येणार आहे आणि इकडनं आपल्याला पायपिंगची अगोदर केली तरी चालत होतं आणि इकडच्या साईडने आपल्याला ही झीप पायपिंगमध्ये आली पाहिजे. ठीक आहे. म्हणजे बघा अशा पद्धतीने आपण हा कपडा ठेवून यावरती ही पायपिंग करून घेऊया. तर चला मी या साईडने पण पायपिंग करून घेते आणि पायपिंग करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या साईडने पण पायपिंग करून घेतलेली आहे आणि ही झीप जी होती ती पण आपली पायपिंगमध्ये गेलेली आहे, म्हणजे ओढल्याच्या नंतर ती आपली पूर्णपणे बाहेर निघणार नाही. हे बघा अशा पद्धतीने आपण बंद केली तरी आपली ही झीप बाहेर येणार नाही. तर त्यासाठीच आपण ही पायपिंग नंतर करून घेतली होती झीप लावल्याच्या नंतर. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी आपली ही कॅश बॅग बनवून मनी बॅग बनवून रेडी झालेली आहे. तसेच तुम्ही याचा मल्टिपल यूज करू शकता. तर त्याचबरोबर हा बॉटम पण बघून घ्या, खूप सुंदर आहे. अशा पद्धतीने तुम्ही ती फोल्ड करून पण ठेवू शकता. त्याचबरोबर आपण इथे हँडल पण दिलेले आहे जे की खूप मस्त असे आहेत, हातामध्ये घातली तर अशा पद्धतीने तुम्ही ती यूज पण करू शकता.
कॅश घेतली हातामध्ये आणि ही हँडल हातामध्ये घातल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुम्ही ती यूजही करू शकता आणि पडणार पण नाही हातामधून. अशा पद्धतीची आपली ही कॅश बॅग भरून रेडी झालेली आहे. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला ह्या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ती फक्त आपण टाकाऊपासूनच बनवलेलं आहे. सर्व कपडे आपले टाकाऊच होते आणि याला झीप आपल्याला लागलेली आहे, फक्त एवढाच खर्च आहे, नाहीतर आपण हे सर्व ओल्ड कपड्यांचा वापर करून ब्लाऊज पीसचा वापर करूनच बनवलेली आहे. तर कशी वाटली ही तुम्हाला बॅग ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.